पळून जायची ह्या करा रत्नागिरीतल्या कंपन्या बंद पाडायच्या त्या गुजरातला घेऊन जायच्या आणि कोकणमध्ये मात्र विनाशाकारी प्रकल्प आणायचा ते सुद्धा गुजरातीनी मारवाडी दलालांच्या हितासाठी साहेबांना चांगलं माहिती आहे या राजापूरच्या परिसरातील रिफायनरी ही कोकणवासियांसाठी नसून गुजरातीनी मारवाडे यांनी जी खरेदी केलेली जमीन आहे त्यांच्या भल्यासाठी नारायण राणेना या ठिकाणी रिफायनरी आणायची असेल तर माझं आव्हान आहे रायण एकदा जर तुम्हाला तुमचा कळवळा त्यांचा कळवळा तुम्हाला जर असेल तर स्वतःची जी सिंधुदुर्गची प्रॉपर्टी आहे ती देऊन टाकत त्या गुजराती मारवाडी व्यापाऱ्यांना आणि तिथे काय उद्योग करायचे ते करा पण लोक या राजापूर आणि कोकणच्या माथ्यावर तुम्हाला विनाशकारी प्रकल्प आणता येणार ना आणायचे शब्द चांगले आणा स्वतः चांगलं एक केंद्र नरेंद्र मोदींच्या मेहरबानीने चांगलं मोठं खातं मिळालं एमएसएमईचं पण आजपर्यंत साहेब त्यांनी ह्या स्वतःच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये एम एसी मीचा एकही एक पैसा एकही नवीन पैसा न आणणारा कॅबिनेट मंत्री म्हणजे नारायण राणे स्वतःच्या खात्यातून काय आणायचं नाही पण इकडे मात्र सौदी अरेबियाच्या कंपनीच्या जीवावर करोडपती बनायचं स्वप्न पाहतोय आणि आमच्या कोकणाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करत असेल तर कदापि होऊ आम्ही होऊ देणार नाही आज मी आणि आमचे आमदार आम आम अजन साळवी आणि आमचे सर्वच पदाधिकारी आम्ही हातात हात घालून या संपूर्ण मतदारसंघाच्या विकासासाठी काम करीत आहोत शिवसैनिक तर आहेत पण आज राजन साळवी साहेबांचं या मतदारसंघामध्ये असलेलं काम लोकांचं असलेलं प्रेम हे पाहिल्यानंतर आता गद्दार गटाची ही कीड लागलेली आहे की त्यांना सुद्धा तुम्ही नोटीस देता आणि त्या एसीबीच्या चौकशीला बोलवता त्यांचे भाऊ त्यांनी काय गुन्हा केला आणि म्हणून आमच्या राजन साळवींनी सांगितलं अरे एक काय शंभर चौकशा वा एक नवे हजार वेळा तुरुंगात टाका परंतु मी मातोश्रीशी असलेलं माझं इमान या गद्दारांप्रमाणे मी विकणार नाही हे सांगणारे आमचे राजन साळवी आम्हाला अभिमान आहे आणि म्हणूनच आज उद्धव साहेब या ठिकाणी आलेले आहेत मी जास्त वेळ नाही घेता साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना या कोकणच्या विकासासाठी कोकणच्या पर्यटनासाठी उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून आदित्यजी ठाकरे पर्यटन मंत्री म्हणून ज्या भरभरून निधी कोकणला दिला होता पण हे बदमाश गद्दार लोक ज्या वेळेला सत्तेवर आले त्यावेळेला साहेब पहिल्या वेळेला पहिल्या रात्री स्थगिती दिली त्या कोकणच्या सगळ्या योजनांना सगळ्या बंद करून टाकल्या त्यांना त्यांची जलसी होती ती आदित्यजी ठाकरेंवर गावागावामध्ये फिरून त्यांनी कोकण पर्यटनासाठी निधी उपलब्ध करून दिला आता सुद्धा आपल्याला भेटून झाल्यानंतर उद्धव साहेब धूतपापेश्वर कडे जाणार आहेत त्याचं दर्शन घेणार आहेत पण धूतपापेश्वरचा जवळजवळ पंधरा कोटी रुपयाचा निधी देऊन सर्वांगीण विकास करून जगाच्या नकाशावर धूतपापेश्वरला आणण्यासाठी त्यांच्या भक्तांनी उद्धवजींनी जे निधी दिलं आजपर्यंत राज्यकर्त्यांना हे कधी सुचलं नाहीये त्यामुळे या कोकणचा विकास हा आमचा ध्यास आहे हे सांगून किती जरी झालं तर पुन्हा एकदा राजन साळवींना त्रास देणार आहे ना गाडायचं म्हणजे गाडायचं या लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपला उद्धव साहेबांचा सा भगवा झेंडा फडकवायचा हा निर्धार करण्यासाठी इथे उद्धव साहेब आलेले आहेत आपणही तो निर्धार करायचा आहे धन्यवाद जय जय महाराष्ट्र आणि साहेबांना विनंती करतो आपण संवादाला साधू लाईट बस बस हा बस तर आवाज द्यायला सांगे मागे आवाज आवाज मोड हिंदू सम्राट सरसरापदी बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब उद्धव साहेब्या जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिन्यांना आणि मातां आज मी मुद्दामून राजापुरात आलो तुमच्या समोर उभा आहे इथे भगव्या टोप्या पण आहेत इकडे मुस्लिम समाज पण आहे पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इकडे पवित्र दर्गा पण आहे दोन दिवसापूर्वी रायगडमध्ये होतो तिथे व्यासपीठावरतीच तिथल्या ती मुस्लिम समाजाने मला मराठीमध्ये कुराण दिलं मराठीमध्ये कारण त्यांना आता कळले आपले हिंदुत्व काय आहे मी पुन्हा इथे सांगतो आपलं जे हिंदुत्व आहे ते धर्माधर्मात आगी लावणार हिंदुत्व नाही जो कोणी हा देश आपला मानतो जो कोणी या देशासाठी लढायला तयार आहे देशासाठी मरायला तयार आहे तो आमचा आहे हे आमचं हिंदुत्व आहे तसं पाहिलं तर अजूनही उन्हाळा सुरू नाही झालेला पण दोन दिवस भयानक ऊन आहे आणि मला खरंच थोडंसं अवघडल्यासारखं होतं कारण मला इकडे छप्पर बांधले आणि तुम्ही सगळे उन्हामध्ये आहात मी माझं सांगण्याचं काम करतोय देशभरामध्ये यांच्या कारभाराचे चटके बसतायत बसतायत ना म्हणजे ऊन तर प्रखर आहे चटके बसतायत तरी देखील कुठेतरी मूळ बुद्धे बाजूला ठेवून एक वेड काय वेड पांघरायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना वेड करायचं पुन्हा सत्तेवरती यायचं विनायकजी तुम्ही आता जे सांगत होता राजनला धन्यवाद आणि त्याचं पा त्याची पाठ थोपताला मी इकडे आलेलो आहे कारण आता या संकटाच्या काळामध्येच कळत आपलं कोण आणि परक कोण ही इकडे यादी दिलेली आहे या इकडे नाही नाही इक एक मिनिट का हे काय तुमच्या घरी काय काय त्याच त्याची किंमत बरं किंमत करून खाली सई कोणाची आहे सुशांत बंडोपंत चव्हाण मराठी माणूस त्यांना त्यांनी म्हणजे त्यांनीच खाली सही केले अहो सुशांतजी चव्हाण तुमचं नाव आहे मराठी असाल अशी माझी आशा आहे पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या मूर्तीची किंमत लावता किती किंमत लावले पाच हजार रुपये अहो तुमची तुम किंमत किती चव्हाण साहेब तुमची किंमत किती तुमची किंमत तुम्ही याच्यात दाखवले माझ्या महाराजांच्या किंम मूर्तीची तुम किंमत पाच हजार रुपये करता तुम्ही शरम नाही वाटत कोणत्या कुळात जन्मला तुम्ही कोण होते तुमचे पूर्वज तुम तुम तु नालायक माणसं किती असतात महाराजांच्या पवित्र ही महाराजांची मूर्ती आहे ती महाराजांची मूर्ती आहे त्याची किंमत पाच हजार रुपये चाकरी करताय तुम्ही अशी जी काही यांची किंमत काय ती आता आपण ओळखली पाहिजे यांची किंमत ओळखली पाहिजे महाराजांच्या मूर्तीची किंमत पाच हजार रुपये बाळासाहेबांचा फोटो आणि लाकडी चेअर त्याची किंमत लावले दहा हजार रुपये अहो तुमच्या सात पिढ्या जन्मल्या ना चव्हाण साहेब तरी याची किंमत कोणी चुकवू शकणार नाही एवढी त्याची अमूल्य किंमत आहे आणि माझं तर म्हणणं की लावायची जी किंमत लावायची लावा आणि टाका राजन साळवी हात पण साध तुम्हाला कळत नाही तुमच्या घरातल्या आई वडिलांची किंमत जर कोणी केली तर चालेल चव्हाण साहेब आई वडिलांची किंमत करतो आम्ही तुमच्या हे आमचे आई वडील आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब तर माझे वडील आहेतच किंमत म्हणून ते माझे वडील आहेत त्यांना कळले माझ्या वडिलांची किंमत पण चव्हाण तुम्हाला नाही कळली पण का हे सगळं मागे आहे तर राजन साळवी मेंदेकडे किंवा भाजपकडे गेले नाही म्हणून तो जो पुतळा उभा केलेला आहे त्याच्यावरती पालकमंत्री म्हणून तेव्हाच्या रवींद्र वायकरांचं नाव आहे रवींद्र वायकरांच्या घरी ईडी यांच्या घरी ईडी मग तुम्हाला सगळे फुटीर लोक पाहिजेत गद्दार लोक पाहिजेत आणि जे जात नाहीत त्यांच्या मागे तुम्ही दडपण आणतात पण किती केलं तरी हा मर्द मावळा हा झुकणार नाही मोडेन पण वाकणार नाही वाकणार तर नाहीच पण तुम्हाला मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही म्हणून मी या यंत्रणेतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतोय की दिवस बदलत असतात दिवस बदलत असतात दुर्दैवाने आज त्यांचे दिवस आहेत पण त्यांचे दिवस फिरले तर तुमचे सुद्धा दिवस फिरतील हे अशा अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं ही नोंद आम्ही घेतलेली आहे ही नोंद आम्ही घेतले उद्या दिवस त्यांचे फिरले होते तुमचे दिवस आणखीन वाकडे होतील सरकार येतं आणि सरकार जातं आजपर्यंत देशात अनेक पंतप्रधान झाले आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक मुख्यमंत्री झाले मी पण होतोच पण कोणी अमरपट्टा घेऊन येत नाही कोण कोणीही ना आयुष्याचा अमरपट्टा घेऊन येतं आणि कोणीही सत्तेचा अमरपट्टा घेऊन येत नाही अजिबात येत नाही सत्ता येते सत्ता जाते पण त्यावेळेला जर का मी कुत्रा शब्द वापरत नाही कुत्रा मला आवडता प्राणी आणि इमानदार असतो पण लांडग्यासारखी कोणाची जर का तुम्ही लाचारी करणार असाल तर सत्ता बदलल्यानंतर तुमची लांडगेगिरी काय आहे कोल्हेगिरी काय आहे ही आम्हाला सरळ कशी करावी लागेल ती आम्ही केल्याशिवाय राहणार नाही कोणी कोणी कंप्लेंट केले साळीवरती काय प्रॉपर्टी त्याची सापडले आणि मग त्यांची प्रॉपर्टी सापडली असेल तर राजापुरामध्ये आता नवीन इच्छुक उमेदवार म्हणून जे काय खर्च करतायत त्यांच्या घरी धाड टाका पहिली त्यांच्या घरी टाक टाका धाड कुठून आणलेत पैसे तुम्ही त्यांचे भाऊ पण आहेत पलीकडे त्यांच्या संपत्तीची चौकशी करा जाहिराती करतायत प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे काढतायत त्याची चौकशी कोण करणार आणि कोणीतरी काहीतरी म्हणते म्हणून लगेच तक्रार नोंदवून तुम्ही जर त्यांच्या घरामध्ये घुसणार असाल तर परवाच भाजपच्या आमदारांनी जो गोळीबार केलाय गणपत गायकवाड ठीक आहे त्याचं भांडण त्या मिंदे आणि मिंदेच्या पोराशी जे आहे तो काय निकाल लागायचं ते लागेल परंतु त्यांनी आणखीन एक स्टेटमेंट दिलेला आहे की या मिंद्यांकडे गणपत गायकवाड यांनी सांगितलं की त्यांचे करोडो रुपये आहेत करोडो रुपये मग तुम्ही अनिल देशमुखनं आत टाकलं होतं का तर शंभर कोटीचा हप्ता गोळा करायला सांगितला ऐक्यू माहिती मग याने तर पोली स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केलाय सगळी काही पुरावे आहेत तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे काय केलं ते दिसते पण तो काय बोलला आहे त्याची दखल नाही तुम्ही घेत टाका ना मग मिंद्यांच्या घरी धाड नाही टाकत सोरेनच्या घरी धाड टाकलीत केजरीवालच्या घरी पोलीस पाठवले मग एवढे ढळढळीत आरोप जर भाजपचा म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदार करत असेल तर सत्ताधारी पक्षाच्या आमदारातील आमदार सुद्धा काही किंमत नाहीये मग इथे जमलेले कोणी असतील किंवा या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षवाले असतील त्यांना मला विचारायचे की तुम्ही कोणासाठी काम करत आहात काय मिळते तुम्हाला तुमच्या आमदारांची ही जर का दयनीय अवस्था झाली असेल स्वतःला हातामध्ये पिस्तूल घ्यावं लागत असेल आणि आणि गोळीबार केल्यानंतर ते सांगतात का गोळी झाडली तरी सुद्धा त्या आमदारावरती कारवाई करा मी त्याची बाजू अजिबात घ्यायला आलेली नाहीये पण एखादी व्यक्ती एवढं टोकाचं पाऊल का उचलतो पोलिसांनी सांगावं पोलिसांनी सांगावं की एवढी टोकाची भूमिका घेण्यापूर्वी त्याच्यावरती जे काय त्याला भोगावं लागलं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की ज्या पोलीस स्टेशन मध्ये त्यांनी गोळीबार केला त्याच पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये त्याच्या मुलाला धक्काबुक्की झाली आणि ती सहन न होऊन एक बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे मग कोणी केली धक्काबुक्की हे मुद्दाहून दिवसण्याचा प्रकार झालं आणि ती धक्काबुक्की होताना पोलीस का गप्प बसले होते बर हे सगळं झाल्यानंतर आमच्या राज्याचे महनीय गृहमंत्री आहेत कुठे देवेंद्र फडणवीस दिसलेत का दोन दिवसात दिसलेत भारतीय जनता पक्षाच्या एका तरी व्यक्तीने याच्यावरती प्रतिक्रिया दिले त्या बावन कुळ्यांनी दिले अशा हजारो घटना घडतात अहो हजारो घटना तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुमच्या पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय तो, तो ज्याच्यावरती आरोप करतोय तो गद्दार तुम्ही तुमच्या डोक्यावरती बसवलाय तो मुख्यमंत्री आहे आणि आमदार सांगतोय की जोपर्यंत हा गद्दार मुख्यमंत्री राहील तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल मया राजापूरमध्ये उद्या धरून चला होणार नाहीच कारण ह्या भगव्याला ज्यांनी म्हणजे मेलो तरी बेहदर पण सोडणार नाही असा एक दमदार तुम्हाला आमदार लाभल्यानंतर तसा खासदार लाभल्यानंतर हे गद्दारी हा छत्रपतींचा हा हे राजापूर सुद्धा का छत्रपती शिवाजी महाराज आले होते का जाळली वखार तर तो तोपगोळ्यांचा तो करार मोडून सिद्धी जोहारला मदत केली इंग्रजांनी म्हणून इंग्रजांना धडा शिकवायला ते आले होते मग आत्ताचे जे कोणी आमच्यावरती चालून येणारे लोक आहेत त्यांना मदत करणाऱ्यांचं आम्ही काय नंतर करू त्याचं हे हे जे पुतळा आहे ना ते साक्षात मूर्तिमंत उदाहरण आहे हे उदाहरण आहे म्हणजे जोपर्यंत संधी मिळाले गोडी गुलाबाईने आनंदात भोगा मी काल सुद्धा सांगितलं की पंतप्रधानांना मी अजूनही शत्रू नाही मानत ते मला मानतायत कारण त्यांनी आपली शिवसेना फोडली शिवसेना चोरली ज्या बाळासाहेबांनी त्यांना त्यांच्या संकट काळामध्ये मदत केली होती त्या बाळासाहेबांची ते सुद्धा त्यांनी चोरी केली चोराला मदत केली त्याला मुख्यमंत्री म्हणून बसवला हो तिकडे नितीश कुमारला फोडला हेमंत सोरेनला तुरुंगात टाकलं केजरीवालच्या मागे लागलेले आहेत माझे राजन साळवी आहेत वायकर आहे सूरज चव्हाण आहे किशोरीताई पेडणेकर आहेत किती नावं हो घेऊ अनिल परब आहे मग असे आम्ही जर का तुमची लफडी कुलंगडी काढली येत आहेत आता आमच्याकडे त्यांच्यावरती कारवाई करणार आहात की नाही का सबका साथ म्हणजे या भ्रष्टाचारांचा साथ आणि दोस्तो का विकास तुमची जी घोषणा होती सबका साथ सबका विकास साथ का साथ और मेरे का विकास अशी नवीन घोषणा देते की काय ही घोषणा द्यावी आता भाजपाने आणि म्हणून तुमची डोके मी काही जास्त तापवत नाही या उन्हामध्ये आधीच तापलेत पण त्या डोक्याने विचार करा विचार करा आणि जो एक तुम्ही पराक्रम केलाय होय मी पराक्रम म्हणतो विनायक राऊतांना तुम्ही निवडून दिले एकदा नाही दोनदा हा पराक्रम मी एवढ्यासाठी म्हणतोय जर विनायक राऊतांना तेव्हा तुम्ही निवडून दिलं नसतं तर इथे सुद्धा गुंडागर्दी किती प्रमाणात वाढली असते याचा जरा विचार करा वाढली असती ना आता पंतप्रधानांसमोर प्रश्न आहे की घराणेशाहीला विरोध तुम्ही करताय मग या गद्दार गुंड घराणेशाहीला तुम्ही विरोध करणार आहात की नाही रोखणार आहात की नाही हे आता या निवडणुकीत मला कळेल म्हणून तुम्ही जसे या भर उन्हात सुद्धा इथपासून सगळीकडे भरून गेलेला आहे मी लढाईला उभा आहे तो माझ्यासाठी नाही मी लढाईला उभा आहे तो तुमच्यासाठी उभा आहे आणि मला खात्री आहे की या वेळेला सगळे जात पात धर्म म्हणजे सगळे हिंदू पण एकत्र आहेतच मुस्लिम समाज माझ्यासोबत आलेले आहेत ख्रिश्चन नेत आहेत सगळे आलेले आहेत सगळ्यांना मी आवाहन करतोय की जात पात धर्म बाजूला ठेवून देशप्रेमी म्हणून सगळे एकत्र येऊया हो आणि देशावरती जे संकट येत आहे ते कायमचं असं काढून टाकूया की कि पुन्हा कधी हुकुमशाहीचं नाव काढणाऱ्या या देशात जन्माला येणार नाही ते जर का आपण करणार असू तर आणि तरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्याचा अधिकार आहे आणि मला असं वाटतं तो अधिकार तुम्ही गमावणार नाहीत ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र भाजपा सरपंच पांगरे येथील भाजपा सरपंच वैष्णवी संतोष कोळये यांचा माननीय उद्धवजी साहेब यांच्या प्रवेश केलेला आहे सभा मी